उन्हाचे चटके लागताच थंड पेयांसोबत माठांना मागणी वाढली. मार्चच्या पहिल्याच आठवड्यात उन्हाचे चटके वाढू लागले आहेत. तापमानाने 40 पार केल्याने palghar जिल्हा होरपला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार मंगळवारी तलासरीमध्ये पाऱ्याने 43.6 अंश सेल्सिअसवर उसळी मारली. मार्च महिन्याच्या पहिल्याच आठवड्यापासून सूर्यनारायणाने आग ओकण्यास सुरुवात केल्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. त्यामुळे गारेगार थंड पाणी पिण्यासाठी माठाला मागणी वाढली आहे. बाजारात माठ विक्री करणारे तसेच कुंभारवाड्यात माठ खरेदीसाठी गर्दी पाहायला मिळत आहे. उन्हाळ्यात लागणारी तहान भागवण्यासाठी माठातील पाणी सर्वोत्तम मानले जाते. त्यामुळेच उन्हाची चाहूल लागताच माठ विक्रीसाठी बाजारात सज्ज झाले आहेत. मध्य प्रदेश, गुजरात राज्यातून काळा आणि लाल मातीपासून बनवलेली सर्वांचे लक्ष वेधून घेणारे नक्षीदार माठ विक्रीसाठी दाखल झाले आहेत. या माठांना महिलांकडून पसंती दिली जात आहे. गरिबांचे fridge म्हणून माठांना संबोधले जाते. पाणी हे आरोग्यदायी असते. दिवसातून किमान 10 मोठे ग्लास पाणी गरजेचे असते. वैद्यकीय सल्ल्यातही पाण्याला महत्त्व दिले जाते. उन्हाळ्यात पाणी प्या म्हणून सांगण्याची गरज भासत नाही. इतकी वारंवार तहान लागत असल्याने पाणी पिणे अनिवार्य ठरत असते. त्यात उन्हामुळे इतर भांड्यात साठवून ठेवलेले पाणी गरम असल्याने तहान भागत नाही. माठातील पाणी आरोग्यदायी असते. हे पाणी उन्हाळ्यात हमखास पिण्याचा सल्लाही दिला जात आहे. माठ बनवण्यासाठी काळ्या रंगाच्या मातीचा वापर केला जातो. पाणी जास्तीत जास्त थंड ठेवण्याचे या मातीचे वैशिष्ट्य आहे. लाल रंगाच्या मातीपासून लाल माठ बनवण्यात येतात. यातील पाणी थंडच असते.